आज बनवू आपण लिंबाचं लोणचं. मस्त पिवळी पिवळी लिंब आहेत, आईने आणली होती, ती हिरवी होती पण फ्रीजमध्ये ठेवून ठेवून पिवळी झाली. मग फेकून देण्यापेक्षा मस्त चमचमीत आंबट गोड लिंबाचं लोणचं बनवू. चला चालू करायचं. अशी सगळी लिंब पाण्यात धुवून घेतली, आता ती कापून घ्यायची. एक लिंबू मी कापलेला आहे, परत बाकीचे कापते आणि पुढची प्रोसेस करू. आता हे लिंबू सगळे चिरून झाले, ह्याच्यातलं आता आपण पाणी काढून घेऊ. म्हणजे जास्त रस त्याच्यात जर राहिला तर ते खूप आंबट होतील, लोणचं खूप आंबट होईल आणि मग ते आपल्याच्याने खावल्या जाणार नाही. ओके, मग याच्यातलं आपण असं पिवळं पिवळं थोडा थोडा काढायचं, जास्त नाही. मग त्यामुळे काय होतं, त्याच्यात राहिलेल्या बिया पण निघून जातात आणि रस पण निघतो. म्हणजे आपल्या एका कामात दोन काम होतात, बरोबर का नाही? हे अशी छान थोडे थोडे पिळून घ्यायची, अख्खा रस नाही काढायचा, थोडा थोडा. बघा थोडा रस याच्यात ठेवला आहे आणि त्याचे बिया पण पाडून टाकायच्या, म्हणजे त्याने कडू नाही लागत. मग लिंबामधला थोडा थोडा रस काढून घेतला, एवढा रस निघाला तरी, आणि थोडा याच्यात आहे. आता पुढची प्रोसेस करू. जिरी टाकल्यानंतर कुकरमध्ये लिंबू आणि लाल मिरची पावडर, मीठ टाकून त्याच्या 2-3 शिट्ट्या काढून घेतल्या. त्याच्यानंतर काही असं प्रमाण झालं होतं आणि लिंबू मस्त नरम झाले होते. मग कढईमध्ये गूळ वितळायला ठेवला. गूळ छान वितळल्यानंतर त्याच्यामध्ये आपलं कुकरमधलं सगळं सारण काढून टाकलं, म्हणजे निंबू वगैरे ते सगळं त्याच्यात टाकून मस्त ढवळून घेतलं आणि त्याच्या 1-2 गतका येऊ दिला. झालं आपलं लिंबाचं लोणचं तयार.